चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वनामाची व्याख्या बघूया. तर सगळ्यात पहिलं सर्वनामाची व्याख्या, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तर सर्वनामाचे या ठिकाणी वैशिष्ट्ये दिलेले आहेत. तर बघा, सर्वनाम ही विकारी शब्दजाती आहे. सर्वनाम लिंग, वचन, विभक्ती असे विकार होतात. सर्वनामांना स्वतःचा अर्थ नाही. सर्वनामांना प्रतिनाम असे सुद्धा म्हणतात. सर्वनाम ही नामावर अवलंबून असणारी शब्दजाती आहे, ती स्वतंत्र नाही. तो, ती, ते या तृतीय पुरुषी सर्वनामाच्या ऐवजी नामे येऊ शकतात, परंतु मी व तू यासारखे प्रथम व द्वितीय पुरुषी सर्वनामाऐवजी नामे वापरली जाऊ शकत नाही. तर सर्वनामाचे सहा प्रकार दिलेले आहेत. तर पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधित सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम असे सहा प्रकार आहेत. तर मराठीतून एकूण सर्वनामे नऊ आहेत. मी हे प्रथम पुरुषी आहे, तू हे द्वितीय पुरुषी आहे, तो, ती, त्या, ते हे तृतीय पुरुषी आहे, हा, ही, हे, ह्या हे लिंगनुसार बदलणारे आहेत. जो, जी, जे, ज्या, कोण, आपण हे द्वितीय पुरुषी आहे, काय, स्वतः हे प्रथम पुरुषी आहे.